आता कुठलो सण येणार आहे? हा, कॅलेंडर बघता. यो मे महिनो. अरे पण मे महिनो तर संपी आलो. आता जून महिने बघता हा कुठलं सण आहे काय. अरे ह्या महिने पण नाही बघ कुठलं सण.
सार्थक, ए सार्थक, काय सार्थक, ह्या काय बघतोस कॅलेंडर मध्ये?
काय नाही रे, आता कुठलं सण येते ना तो बघत होतो. अरे आता मे महिने संपली आलो, जून महिने बघलो कुठलं सण आहे काय. जून महिने पण कुठलं सण नाही.
सण नाही? असा कसा सण आहे रे?
आत्ताच कॅलेंडर मध्ये बघलो, नाही बघ कुठलं सण.
अरे तो सण कॅलेंडर मध्ये नाही दिसणार, मैदानावर दिसेल.
तो सण षटकार चौकार आणि विकेट मध्ये दिसते आणि होत असते षटकार चौकारांची आतिषबाजी. त्या सणाची खारवी समाज आतुरतेने वाट बघत असते.
नेमकं कुठलं सण म्हणता तुम्ही?
तो सण खारवी समाज प्रीमियर लीग 2023 म्हणजेच KPL.
अरे होय रे.
2023 मधील ही KPL Velneshwar गावात होणार आहे. चला तर मग सर्व खेळाडू, संघ मालक आणि आपल्या खारवी समाजाला KPL चे शुभेच्छा देऊया.
खारवी समाज क्रिकेट असोसिएशन रत्नागिरी जिल्हा अंतर्गत श्री देव वेळणेश्वर खारवी समाज पुरस्कृत खारवी समाज प्रीमियर लीग पर्व चौथे या स्पर्धेसाठी आम्हा खारवी पोरं हेदवतड YouTube channel कडून सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खेळ आमचो तुमचो आपले सगळ्यांचो.
आलोय आपलो सण, त्यात रमून जाईल आपला मन.
1 जून ते 9 जून या कालावधीत ही स्पर्धा होणार आहे.
तर या स्पर्धेला आपण सगळ्यांनी हजर राहू.
चला तर मग या स्पर्धेचा आपण आनंद घेऊया.
सण आयलाय गो आयलाय गो खारविया पोरांचा, मनी आनंद मावना खारव्यांच्या दुनियेचा.
जय खारवी.
जय खारवी तू बोल रे, जय खारवी तू बोल रे.